आमचे भूषण आमचा अभिमान. जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री अहिल्यानगर नामदार श्रीयुत राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दीर्घायुष्याच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती कल्पना विठ्ठल मैड, सरपंच, श्रीयुत गणेश रंगनाथ विखे पाटील, उपसरपंच, सन्माननीय सदस्य श्री रामनाथ वेणुनाथ विखे पाटील, श्री भाऊसाहेब पंढरीनाथ धावणे पाटील, सौ सुचित्रा कैलास विखे पाटील, सौ कविता गोरक्ष दिवटे, सौ मंजुश्री सरोज साबळे, श्री दिलीप जगन्नाथ विखे पाटील, श्री दीपक भाऊसाहेब विखे पाटील, श्री मयूर हरीश मैड, सौ उषा संतोष विखे पाटील, सौ उज्ज्वला अर्जुन बोरसे, श्री प्रवीण भाऊराव विखे पाटील, श्रीमती शोभा संभाजी विखे पाटील, सौ सिंधुताई सुभाष म्हस्के पाटील, श्री सचिन गुलाब ब्राह्मणे, सौ सुनीता गोरक्षनाथ चव्हाण, KD आहेर, ग्रामविकास अधिकारी व सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत व ग्रामस्थ, लोणी बुद्रुक.